एक समाजासाठी चांगलं काम करणारे शशी कोचळे सरांचा सन्मान जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये या ठिकाणी सत्कार सन्मानाला शुभेच्छा या ठिकाणी देऊयात. सुरुवातीला सन्मान होतोय रहीम शेख बॉडी बिल्डिंग. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला शुभेच्छा द्या. पुढचं गाणं घेण्या अगोदर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष अनिरुद्ध दादा गाडवे साहेबांचा सन्मान डॉक्टर नितीन सावंत साहेबांना विनंती करेल, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करूयात. डॉक्टर नितीन जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये शिरावर.
फिर आया ऐसे कैसे कमाऊं? जनरेशन चेंज तो होना ही है, मगर किसने कहा हमारी ज़िंदगी बेरंग है और इसे फिल्टर्स की ज़रूरत है। रंग बदलते बदलते स्नैपचैट ने इंसान ही बदल दिए।
व्यासपीठावर मला बोलता आलं, यासाठी मी मनापासून डॉक्टरांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही तुमच्या मुला मुलींना पाठवलं, तुम्ही सर्वजण इथे आला. शेतकऱ्यासाठी खूप काही नवीन गोष्टी इथे शिकण्यासाठी आहे. शेतीमध्ये सुद्धा मोठे बदल होत चाललेले आहेत. कधीतरी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टला आपण न्या. तिथं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माझे वडील राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं खूप काय मोठ्या गोष्टी तिथं सुरू आहेत. IoT नाहीतर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये आपण जगातली सगळ्यात मोठी कंपनी मायक्रोसॉफ्ट बरोबर आपण टायअप केलेलं आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आज आपण ऊस जो कुठे एक एकरामध्ये 60 टन, 50 टन, 40 टन घेतो, तोच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्या शेतीवर, त्याच एका एकरावर, तेवढ्याच खतामध्ये, नाहीतर कदाचित कमी खतामध्ये.
आभार व्यक्त करतो आणि यापुढेही युवकांच्यासाठी आमच्याकडून हीच पुढे वाटचाल आमची एक त्यांना व्यासपीठ देण्याची राहील. त्याचबरोबर या ठिकाणी हे कृष्णामाईचा लोगो आपण पाहताय, तर येणाऱ्या काळामध्ये युवकांना एक उद्योजक म्हणून उभं करण्याचं काम हे आमच्या टीमच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे. त्याकरता निश्चितपणे एक या मोठी समस्या आहे युवकांची बेरोजगारीची, तर कुठेतरी स्वतःहून एक युवा उद्योजक उभं करणं हा मानस आमचा आहे आणि त्याकरता सर्वच जण एकत्र येऊन काम करूयात आणि या ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेला एक चालना देण्याचं काम या ठिकाणी आपल्या सर्वांना करायचं आहे. तरी देखील पुन्हा एकदा फारसा आपला वेळ न घेता या कृषी महोत्सवमध्ये सहभागी झालेल्या सर्वच युवकांचं पुन्हा एकदा मी मनापासून या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.